अध्यक्ष महोदय मला पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून एक महत्वाचा मुद्दा इथे मांडायचा अध्यक्ष महोदय पालघर जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा आहे पालघर जिल्ह्यातले पालघर जिल्ह्यातले हजारो आदिवासी मजूर हे रोजगार हमीवरती काम करत असतात अध्यक्ष अध्यक्ष गेल्या तुम्हाला तुम्हाला संधी देतो महिलांना बोलू द्या अध्यक्ष महोदय तुम्हाला संधी देतो ना तुमचं उत्तर घ्या उत्तर घ्या ना त्यांचं उदय महिलेचं उदय तुम्ही खाली बसा ना अध्यक्ष महोदय गेल्या पाच सहा महिन्यांपासून गेल्या पाच सहा महिन्यांपासून रोजगार हमीची जवळपास पंचेचाळीस कोटी मजुरी की थकीत आहे आणि आज आत्ता अध्यक्ष महोदय पालघर जिल्ह्यातल्या जव्हार वाडा आणि विक्रमगड या तालुक्यामध्ये हजारो हे रोजगार हमीवरचे मजूर रस्त्यावर बसलेले आहेत ठाण मांडून त्यांच्या मजुरीसाठी अध्यक्ष महोदय तर जवळपास आपल्या शासनाचे पाच करोड रुपये हे थकीत आहेत मला असत मांडायचा मुद्दा की या मजुरांना न्याय मिळवून देण्यासाठी या मजुरांना न्याय मिळवून मिळवून देण्यासाठी शासन काय करत आहे त्याची एक माहिती सभागृहाला देण्यात यावी आणि या परिस्थितीची वस्तुस्थिती सभागृहाला अवगत करण्यात यावी अध्यक्ष